Rahaupdatenews.
अर्थसंकल्पीय अधिवेशनात असल्याने भाजप आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी फोनवरून संवाद साधला आहे. चाळीसगाव तालुक्याला मोठ्या प्रमाणावर अवकाळीचा तडाखा बसला आहे. हातातोंडाशी आलेला घास अवकाळीने हिरावला आहे, त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. चव्हाण यांनी फोनवरून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधत शेतकऱ्यांना धीर दिला आहे. अधिवेशनात अवकाळीचा मुद्दा उपस्थित करून आम्हाला लवकरात लवकर मदत द्या अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. मदत व पुनर्वसन मंत्र्यांशी बोलून शासनाकडून लवकरात लवकर मदत मिळवून देईल असे आश्वासन यावेळी आमदार चव्हाण यांनी शेतकऱ्यांना दिले आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
पात अशी जमनदोत झालेली आहे आणि कांदा म्हणजे होतेचा नव्हता झाला. सकाळी आलो, मला अत्यंत दुःख झालं आणि मक्का पण माझा तसाच झाला आणि सगळं होत्याचं नव्हतं झालं.
मी आजच मदत पुनर्वसन मंत्र्याचे आदेश घेतो.
हां हां
आपण मागचे पैसे घेतोय, आता ते मागचं नुकसान झालं होतं दोन हजार वीसला महापुराचं, तेही पैसे घेतोय.
हां हो
तेही नुकसान भरपाईची मिळून द्यायची जबाबदारी माझी. काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे.
दादा, खूप वाईट झालंय आमचं, खूप खूप अतिशय वाईट झालंय दादा.
नाही, मी तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे, काळजी करू नका.
दादा म्हणजे आज आमचा कांदा म्हणजे नाहीच्या बरोबर आहे अगदी. एवढा खर्च झाला, अतोनात खर्च झाला, खर्चाला माप नाही आणि दुष्काळाचं सावट.
मी तुम्हाला सांगतो, सकाळी तुम्ही शेतात जायच्या पहिले मीच हजर राहिलो असतो.
हं.
मी मुंबईला अधिवेशनात आहे म्हणून येऊ शकत नाहीये, पण मी आज शासनाचे आदेश घेतो.
हो दादा, अधिवेशनामध्ये काहीतरी आपला मुद्दा मांडा आणि आम्हाला मदत करून द्या. बेलदारवाडी गणपूर परिसरात अतिशय बिकट परिस्थिती झाली दादा.
मदत करेल मी, काळजी मदत करेल. हं?
हो दादा, हो.
हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.